माऊलींच्या पालखी तळावर होणारी भाविकांची गर्दी लक्षात घेता त्या ठिकाणी अनेक सुविधा उभ्या कराव्या लागतात. अशातलीच एक महत्त्वपूर्ण सुविधा म्हणजे प्रसाधनगृहांची. लोणंदच्या पालखी तळावर भाविकांसाठी उभारण्यात आलेल्या या विशेष सुविधेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता लोणंदमध्ये आहे आणि लोणंदमधल्या पालखी तळावरती अनेक सोयी सुविधा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी शौचालयांची सुविधा आपल्याला सगळ्यांना दिसत असेल. अनेक वेळेला पालख्यांसोबत हजारो वारकरी चालत असतात आणि मग या सगळ्यांची जी मूलभूत गरज आहे त्या मूलभूत गरजेकडे त्यातलं म्हणजे स्थानिक प्रशासन आहे म्हणा किंवा दिंड्यांचं व्यवस्थापन असेल म्हणा किंवा संस्थांच्या माध्यमातून असेल म्हणा, अशा पद्धतीच्या सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या जातात. पालखी तळावर ज्या वेळेला पालखी येते त्यावेळेला नुसतेच वारकरी सोबत नसतात, तर त्या त्या गावातली लोक स्थानिक असतील किंवा गावातल्या आजूबाजूची ज्या पंचक्रोशी आहेत त्या पंचक्रोशीमधून येणारी लोक असतील, ही सगळी जण पालखीच्या दर्शनाकरता, पादुकांच्या दर्शनाकरता हे पालखी तळावर एकत्र येत असतात आणि त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होते. या वेळेला जर अशा पद्धतीच्या सुविधा केल्या गेल्या नाहीत तर गावागावांमध्ये साथीचे आजार पसरू शकतात, रोगराई होऊ शकते. या सगळ्याची काळजी म्हणून अशा पद्धतीच्या रचना केल्या जातात. ही तात्पुरती बनवण्यात आलेली शौचालये आहेत. ज्यावेळेला पालखी इथून मार्गस्थ होईल लोणंदवरून तिच्या पुढच्या मुक्कामी, त्यावेळेला ही व्यवस्था सगळी इथून काढण्यात येईल. मात्र ही तात्पुरती व्यवस्था फार गरजेची असते आणि वारकऱ्यांसाठी ती अतिशय आवश्यक अशी बाब असते आणि त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघत असाल की महिलांसाठी सुद्धा वेगळी रचना करण्यात आलेली आहे, पुरुषांसाठी वेगळी रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या ज्या काही सगळ्या सुविधा आहेत ह्या सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या सुविधांचा लाभ घेत घेत हे वारकरी जे आहेत हे वारकरी पुढे चालत असतात. त्यामुळे नुसतं वारी ही हा एक जो सोहळा आहे या सोहळ्याला अनेक अंग आहेत आणि अशा पद्धतीनं ज्या वेळेला ही रचना केली जाते त्यावेळेला ही वारी जी आहे ती सुरक्षितपणे पंढरपूरपर्यंत पोहोचायला मदत होते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी लोणंदहून.
तर याविषयी प्रसाधन गृह व्यवस्थापकांकडून माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
शौचालयांची व्यवस्था पालखी तळावरती केली जाते आणि ती व्यवस्था कशी असते हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तुमचं नाव सांगा आणि ही जी सगळी व्यवस्था आहे ती व्यवस्था कशा पद्धतीने केली जाते?
नमस्कार सर, माझं नाव प्रशांत बिलारे. आमच्या संस्थेमार्फत ही सुविधा दिली गेली आहे. हे एक सेट एक बाय एकचा सेट असतो, म्हणजे एक सेट आम्ही मागच्या गावामध्ये तर दुसरा सेट पुढच्या गावामध्ये, असे अठराशे प्लस अठराशे असे दोन सेट आम्ही वापरत असतो.
जो एक सेट अठराशेचा पहिल्या गावात असेल तो डायरेक्ट तिसऱ्या गावात जातो आणि जो दुसऱ्या गावातला आहे तो चौथ्या गावात जात असतो. अशा प्रकारे म्हणजे वारकऱ्यांची काही कुठल्याही प्रकारे वाईट अवस्था होऊ नये टॉयलेटच्या संदर्भामध्ये याची काळजी आम्ही पूर्णपणे घेतलेली असते. सर्व सुविधा यात दिलेल्या जातात. जेटिंग मशीनने आम्ही क्लिनिंग करतो, वेळोवेळी सक्शन करत असतो टॉयलेटचं आणि आमची पूर्ण टीम इथे राबत असते दिवस रात्र आणि पूर्ण सुविधा आम्ही आम्ही माऊलींची करू शकतो याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
किती एकूण टॉयलेट्स किती उ- तुम्ही उभी करता वेगळ्या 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 ठिकाणी?
जवळपास पूर्ण गावामध्ये अंदाजे अठरा ते वीस पॉईंट असतात. काही ठिकाणी दोनशे, काही ठिकाणी शंभर, काही ठिकाणी पन्नास अशा वेगवेगळ्या प्रकारचे सेट असतात. जशी त्या भागातली गरज असेल त्याप्रमाणे आम्ही ते पुरवत असतो आणि त्यासाठी आमची क्लिनिंग टीम असते, वेगळी जेटिंगची टीम असते, सक्शन टीम असते, लोडिंग अनलोडिंग टॉयलेट उचलण्यासाठी परत उतरवण्यासाठी एक वेगळी टीम असते. असे पूर्ण नियोजन करून आम्ही करत असतो.
नक्कीच. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल.
धन्यवाद सर.
अ, टॉयलेटची सुविधा जी आहे ती कशा पद्धतीने केली जाते आत्ताच आपण ऐकलं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी लोणंदहून.